बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा.
मी सूर्यमणी गायकवाड, Maharashtra राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचा राज्याचा कार्याध्यक्ष आहे. आजचा हा मोर्चा FRSची सक्ती बंद करा यासाठी आहे. लाभार्थ्यांना जो THR दिला जातो ते THR दिल्यावर पूर्वी पालकांकडून फक्त सह्या घेत होत्या, परंतु आता केंद्र सरकारने महिला बालकल्याण विभागाने त्या लाभार्थ्यांच्या पालकाचे फेस रिकग्निशन फोटो काढायची सक्ती केलेली आहे. ते फोटो काढत असताना अनेक अडचणी येतात. शासनाने दिलेला मोबाईल अत्यंत निकृष्ट आहे, त्यामध्ये फोटो काढत असताना त्या पालकांचा फोटो व्यवस्थित निघत नाही. त्या फोटो काढत असताना त्याला सांगायचं तोंड इकडं करा, तोंड इकडं करा, डाव्या बाजूला बघा, उजव्या बाजूला बघा, डोळे बंद करू नका. हे एका अंगणवाडी ताईंनी करायचं आणि ते पालक OTP देत नाहीत, फोटो देत नाहीत. ते म्हणतात की आधी सरकारला सांगा की आहार जो दिला जातो आमच्या लाभार्थ्यांना तो निकृष्ट दर्जाचा दिला जातो, तो आहार चांगल्या प्रतीचा द्यावा तर आम्ही तुम्हाला फेस रिकग्निशन करायला आम्ही देऊ, असं ते सांगतात. वाटेल तसं पालक बोलत असतात आणि हे आमच्या अंगणवाडी ताई सहन करत असते. सरकारला माझं सांगणं आहे की शासनाने याचा विचार करावा. लाख रुपये पगार घेणाऱ्या लोकांना फेस रिकग्निशन नाही आहार वाटप करणाऱ्यांना, पण 1300 रुपये मानधन घेणाऱ्या अंगणवाडी ताईंना सकाळी 7 वाजल्यापासून 13,000 रुपये मानधन घेणाऱ्या अंगणवाडी ताईंना सकाळी 7 पासून संध्याकाळी 7 पर्यंत हे काम करावं लागतं. पालक हे वेळेवर भेटत नाहीत, भेटले तर ते फोटो देत नाहीत, त्यांचे KYC केलेली नसती, आधार नंबर त्याला मॅच होत नाहीत, अशा असंख्य अडचणी त्यामध्ये आहेत. त्यामुळे आमची मागणी आहे केंद्र सरकारने हे FRSचं काम बंद करावं आणि अंगणवाडीचं मूळ शिक्षण जे आहे प्राथमिक शिक्षणावर त्यांनी भर द्यावा असं माझं म्हणणं आहे. आणि मुलांचं कुपोषण दूर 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 करण्यासाठी त्यांनी प्रयत्न करावे अशी आमची मागणी आहे. सरकारने हे बाजूला ठेवलेलं आहे आणि त्या अंगणवाडी ताईंना नुसतं ऑनलाईन कामाची घाई घेतलेली आहे. शाळेत गेला की ऑनलाईन फोटो टाका, शाळा सुटताना ऑनलाईन फोटो टाका, ही सक्ती, ही दादागिरी बंद चालली आहे. Solapur जिल्ह्यामध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांची दादागिरी खूप वाढलेली आहे. सेविकांचा BP वाढतोय, सेविकांची शुगर वाढते. हे काम कशासाठी, का म्हणून तुम्ही करताय? पूर्वी काम होत होतं, THR दिल्यावर पालकांची सह्या पालक देत होते, मग आताच काय हे बंद झालं पाहिजे अशी आमची मागणी आहे. त्याचप्रमाणे अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा पेन्शनचा प्रस्ताव अर्थ विभागात पडू नये.
माननीय अजितदादांना माझी विनंती आहे, या गरीब कष्टकरी अंगणवाडी सेविकेची पेन्शनांचा लवकरात लवकर तरतूद करावी आणि त्यांना मंजूर करून ती पेन्शन द्यावी. माननीय सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिलाय, ग्रॅच्युटी द्या, त्यांना कायम करा. गुजरात हायकोर्टचा निकाल आहे, अंगणवाडी सेविकांना कायम करा. पुन्हा सरकार ऐकत नाही. या सरकारला आता मला असं वाटतं की अघोषित आणीबाणीच आहे आणि सरकारने आता नवीन कायदा केला आहे, जनसुरक्षा कायदा. तुम्ही का सरकारच्या विरोधात बोलायचं नाही, संप करायचं नाही, आझाद मैदानाला फक्त 5000 लोकांच्या वर जास्त लोकांना आणायचं नाही, हे काय चाललंय? म्हणजे ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलं, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला मार्ग दाखवला आणि संघर्ष करण्यासाठी भाग पाडलं, ते पूर्णपणे त्याचा विसर या सरकारला पडलेला आहे आणि लोक हुकुमशाहीकडे या सरकारची वाटचाल आहे, त्याचा आम्ही निषेध करतो, हे आज सांगायला आलो.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.